येवला कृषी उत्पन्न बाजार समिती ते तहसील कचेरी सरसकट शेतकरी कर्जमाफीसाठी बैलगाडा मोर्चा छावा क्रांतीवीर सेनेचे महाराष्ट्र अध्यक्ष यांच्या वतीने येवला तहसील कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. नाशिक जिल्ह्याचा संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी मिळावी या मागणीसाठी मोर्चाचे नेतृत्व छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांच्या अध्यक्षतेखाली प्रदेश सच- महासचिव शिवाजी मोरे, युवा प्रदेश अध्यक्ष शिवा तेरंग, केंद्रीय कार्याध्यक्ष विजय बाहुळे, युवा प्रदेश सरचिटणीस नवनाथ शिंदे, उद्योजक आघाडी प्रदेशाध्यक्ष डॉक्टर किरण डोके, विद्यार्थी आघाडी योगेश संपर्क प्रमुख गिरी साहेब, महिला आघाडी प्रदेश अध्यक्ष मनोरमा ताई पाटील, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष किरण वाघ आदी उपस्थित होते. दरम्यान प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना छावा क्रांतीवीर सेनेचे करण गायकर यांनी अधिक माहिती दिली.
आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी यासाठी छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने ना- येवला कृषी उत्पन्न बाजार समिती ते येवला तहसील या ठिकाणी बैलगाडी मोर्चा काढत आम्ही सरकारचा निषेध केलेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजित पवार हे स्वतःला या राज्याचे मालक समजतात. त्यांनी निवडणुकीत निवडून येताना सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ, परंतु प- काल परवाच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही असं कुठेही मी बोललेलो नाही. अहो, तुम्ही बोलले म्हणजे तुम्ही काय मालक आहात का? अरे, या देशाचा जगविता शेतकरी आहे, माझा बळीराजा आहे. तुम्हाला स्वतःला सात हजार कोटीतून मुक्तता होते, चारशे कोटीची पीक विमा तुमची तुम्ही बाजूला करतात, धनधानग्या शेतकऱ्याच्या अदानी अंबानीचे कर्ज माफ करतात. अरे मग माझा शेतकरी रोज आत्महत्या करतोय, त्याच्यासाठी तुमचं कर्तव्य नाहीये का? अजित पवारांनी स्वतःची मालकी म्हणून हे राज्य चालू नये. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल अजूनही शेतकऱ्यांना आस्था आहे आणि त्यांनी तात्काळ या अजित पवारांकडे दुर्लक्ष करत या राज्यात सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो. अन्यथा राज्यभर अशाच पद्धतीने छावा क्रांतीवीर सेनेचे बैलगाडी मोर्चे या महाराष्ट्रात निघतील व याला सर्वस्वी जबाबदार फक्त आणि फक्त अजित पवार असतील.
छावा क्रांतीवीर सेनेत.
छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने येवला कृषी उत्पन्न बाजार समिती ते येवला तहसील या मोर्चाचं आम्ही नियोजन केलं. अल्पशा काळामध्ये नियोजन करून आम्ही तीन दिवसापूर्वी येवला शहराचे पी आय साहेबांना आम्ही निवेदन दिलं होतं, तरी त्यांनी आमची आज परवानगी नाकारली होती. तरी पण आमचे हे छावे हे छावे जर एकदा निर्णय घेतला तर मागं हटत नाही. त्याच्यामुळं जरी परवानगी नाकारली पण होती तरी आम्ही आज बैलगाडी मोर्चा तर येवला तहसीलपर्यंत घेऊन आलोय. म्हणून सांगतो, उद्या अशी वेळ नको यायला, आम्ही मंत्रालयापर्यंत सुद्धा बैलगाडी मोर्चा आणू शकतो. हे मी देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवारांना सांगतोय, हे ध्यानात ठेवा. जर तुम्ही लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही केली तर मुंबई मंत्रालयात सुद्धा आम्ही येऊ.
लोकशास्त्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी येवला.